आता भांडण होऊ शकतं गाईज. आता देण्यात आलेलं आहे, कारण की आमच्या तिथे पत्र्यावर आउट आहे.
तर गाईज, यांनी बॉल घालवलाय तिकडं.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॅलो गाईज, तर आज आहे संडे, तर आज आम्ही क्रिकेट खेळणार आहे, तर त्याचा मी ब्लॉग करणार आहे आणि ही सगळी आमची टीम आहे. तर आता तुम्हाला टॉस कसा करतो तसं दाखवतो मी. आता बघू आपण आम्ही टॉस कसा करतो. तर गाईज, आता आम्ही टॉस पाडतोय. तर बघा, हे वाटतं रे टीम. थांबा गाईज, दाखवतो.
माझ्यात कबीर, माझ्यात अक्रोड.
गाईज, आता टीम पाडून झाले. मी आणि हा आहे आणि हे दोघं आहेत. तर हे एकदम घाण पद्धतीने हारणार आहेत.
और मैं अंपायर हूँ गाइस.
तर आपण आपल्या ग्राउंडवर जाऊ, म्हणजे स्पेशियस स्पेशियस असा ग्राउंड आहे.
और मैं अंपायर हूँ गाइस.
ए चल, स्टंप उचल, चल. तर गाईज, आता स्टंप घेऊन जातोय जातोय आपल्या पिचवर. हे बघा, तुम्हाला अख्खा पिच. तर गाईज बघा, कॅचिंगची प्रॅक्टिस करतोय, पण एक कॅच नाही पकडतायत मॅच मध्ये. तर गाईज बघा, गाईज गाईज, तुमच्या होस्टनी धरले.
कबीर.
काय?
इथं बघ.
तर जाऊ दे गाईज, गाडी लागले पण जाऊ दे, चालतो. गाईज बघा, मी थ्रो कसा केला. तर गाईज बघा, हा पिच आहे आमचा, हा पिच आहे. बरोबर आहे ना रे? तर गाईज, मी टॉस जिंकलोय आणि मी बॅटिंग घेतले. तर आता हा तुम्हाला सगळा दाखवेल. तर हे बघा, हा आलाय, पण आम्ही याला खेळायला घेणार नाहीत.
कारण की इंट्रो मध्ये नव्हता.
इंट्रोमध्ये नव्हता. तर आता मी कॅमेरा ह्याच्याकडे देतो पकडायला. हा अंपायर आहे ना, तर हा पकडल. तर मी तुम्हाला आता दाखवतो.
तो गाइस, ये यहाँ पे कबीर भाई अपना गाड़ी निकाल रहे हैं, पिच क्लियर कर रहे हैं. अब ये देखो, अभी ये साफ सफाई के लिए आए हैं. अभी हम लोग थोड़ी देर में मैच शुरू करेंगे.
A few moments later.
तो यहाँ पे आपसे मिलते हैं थोड़ी देर में हम लोग. यहाँ पे हमारे आतंक भाई बहुत कष्ट ले रहे हैं साफ करने में. रात में बारिश बहुत हुआ था, तो ये यहाँ पे पानी भर गया है. और यहाँ पे हमारे कॉमन आ चुके हैं. ये देख सकते हो आप, कॉमन है, ये बैट लेके आए हैं. इनके बैट बहुत मस्त है. इनका उस दिन गुड़गा फूटा था हाथ का.
काम करतोय जरा, पिच अख्खा साफ करतोय, म्हणजे कसा एकदम ओके. तर आता हे खेळायला स्टार्ट करतात, पण 5-5 मिनिटाला सगळी पोरं येऊन आमच्या खेळाचा सत्यानाश करतायत.
Emotional damage.
तर बघू पुढं. आईला फोन पडला.
ए मग वेदांतला कॉमन ठेवा.
हो मग.
तर काय आता हा कॉमन राहणार आहे.
No, no, no.
No, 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 you want to be common. तर गाईज, नाव काय रे तुझा? अथर्व. आणि हा क्रिश भाई.
माझा बर्थडे होता, तुम्ही ओळखत असाल.
आणि हा आपला आहे हा. ए, तुझं नाव काय रे?
गाईज, मी दोन तीन वेळा याच्या ब्लॉग
तुझं नाव काय रे? टीम.
पण
ट्रायल हो चुका है गाइस.
अभी मैं बैटिंग कर रहा हूँ, ये नॉन स्ट्राइक पे जाना है.
कबीर जा रहा है बैटिंग करने. क्या आप कमेंट करो, कबीर कितने रन कर पाएगा?
तर गाईज, मी बॅटिंग करतोय आता. पहिल्या बॉलला षटकार मारतो बघा, चॅलेंज आहे.
बघूया कबीर आज किती रन बनवतोय, किती सिक्स मारेल. तुमच्या मनाने किती सिक्स मारेल कबीर आज, कमेंट करून कळवा नक्की. ही पोरगी आता मध्येच आलेली आहे क्रिशच्या बाजूला, बघू शकता तुम्ही गाईज. क्रिशला ऑल वॉर्निंग दिलेली आहे कबीरनी. आता आपण खाली, ओ भाई, आता भांडण होऊ शकतं गाईज. आता डेड वरून डेड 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 करतायत आता सगळे. कबीर बॅटिंग करत आहे आणि कबीरला आउट देण्यात आलेला आहे, कारण की आमच्या तिथे पत्र्यावर आउट आहे.
बघ. तर काही इथं आता वेदांत आउट झालेला आहे, कॅच आउट झालाय.
हा, ठीक आहे, आता सात झाली.
काय त्याला बॉल पण नाही पकडता येत.
तुम्हाला शिकू नको का?
ए चल, टाक बॉलिंग, बॉल टाक चल.
काय मारतोय?
मला असं थांबले जरा. परत तोच चिडव, तुमचाच चिडव.
तर काय झालं, बॉलिंग नाही टाकता येत, बॉलिंग. ए ये गाइस फील्डिंग का है गाइस. अभी गाइस फोर छोड़ दिया इसने.
राहून तरी काय करतोय? व्हिडिओ दाखव.
हमला हुआ है.
मी आता ट्रायल कोण खेळतोय?
थांब, मी व्हिडिओ काढतो ट्रायलचा.
तर काय आता मी बघा कसा ट्रायल बघा, असा फॅकाचा डायरेक्ट ट्रायल आणि असा बॉल घालवतो हा.
हा खूप वेडा मुलगा आहे तर.
लय बॉल घालवतो.
होय, चलो.
हे टाइम नॉर्मल.
झालं रे बाया.
तरी पण ठेवला.
तर गाईज, आता ही पहिली मॅच आम्ही हरलोय. तर गाईज, ही मॅच आम्ही हरलोय, तर हा ही मॅच जिंकलाय.
इथं इथं त्याच्या चिडून निघले, मला आउट केलता, मी सांगतोय.
हा काय झाला, आउट.
चांगलं आलं.
रनआउट केला, मिस कम्युनिकेशन झाला.
पण नाही हरणार भाई.
माझी टीम हरायला पाहिजे होती.
तर काय, आता आम्ही ऑडिफ करतो आणि तुम्हाला मी टाइम हा, कारण की हे चिडके प्लेअर आहेत सगळे.
आता टीम चेंज करतोय मी.
या बिचारा आमच्या क्रिशला आउट केला.
आउट नाही केला.
तू गप, स्ट्राईकचा आवरा झाला, स्ट्राईकचा आवरा.
तर काय, आता नेक्स्ट मॅचचे तुम्हाला टाइम दाखवतो. मध्ये मध्ये व्लॉग करता नाही येणार, कारण की मला पण खेळायचं आहे. तर काही हा आहे, त्यांनी दोन विकेट घेतल्या.
पण तरी
त्या पण चिडून घेतल्यात.
काही ऑफिशियल विकेट होती ती.
नाही काही चिडून घेतले. तर आता भेटतो तुम्हाला नेक्स्ट मॅचमध्ये, नेक्स्ट मॅचचा टॉस करताना.
चांगलं आहे बाई, दोन्ही चिडके येतात.
ऑड माझा ऑडा का देसन if choose to.
तू काय घ्यायची रे, बॅटिंग की बॉलिंग?
गाइस, ये मैंने हाँ, ये लेता है बॉलिंग और इसको चाहिए बैटिंग, पर हमको चाहिए था वो नहीं मिला है, क्योंकि हमको चाहिए थी बैटिंग नहीं, बॉलिंग चाहिए थी.
3 ओव्हरची मॅच आहे. आपको बल्लेबाजी दी है गाइस, बल्लेबाजी.
हाँ गाइस.
बल्लेबाजी ले.
तर गाईज, आता आम्ही जातो डायरेक्ट पिचवर. ए, बॅट दे रे. ए समती, बॅट आहे बघ त्या टाकीत.
नको वापरू, ते तुटायला आले.
तर गाईज, ही मस्त बॅट आहे, हिला मी घेऊन आता खेळतो. दाखवतो तुम्हाला ग्राउंड. त्याला बोललो एकच धाव, पण तरी दोन धावतोय आणि मला रनआउट केलाय. आता ह्याचा बदला मी घेतो बघा कसा, तुम्ही बघा फक्त ब्लॉगमध्ये. तर काही 1 ओव्हर 2 बॉल 27 झाले, 3 ओव्हरची मॅच आहे लेफ्टिकच्या बॉलने. तर हा क्रिश बघा बघा रनआउट करतो, त्या आतांगला पण रन मागून रनआउट करतो. मॅच बघा तुम्ही. बॅटिंग करतोय. आणि हा आहे बॉलर, हा बघा. ए, ऐकर रे बॉलर. तर गाईज, यांनी बॉल घालवलाय तिकडं आणि आता आई हा खुश दिसतोय. गाईज, हे मेहनत.
काढलेली नाही, ही तुक्का लागली.
तरी पण गाईज, रनआउट तर मीच केलेला पाचच्या ओव्हर मध्ये. ए, असं नको करू, 3 लाख कट होतील. 30 लाख.
गाईज, 3 लाख नाही.
मला भाई.
गाईज, 10 रुपयाचा बॉल नाही आणत तर 3 लाख कसे कट होतील? हा बॉल आणतो पण बोलतो माझ्या भोक्याचा बॉल आहे. माझ्या भोक्याचा बॉल आहे. तुम्ही ठेवला ना तो लगेच घेतो. अरे बघा, हा चढलाय वरती बॉल काढायला.
हेलो गाइस, कैसे हो?
गाईज, आता तुम्हाला वरचं दाखवल कसं सी मॅन वर्सेस वाईल्ड आहे. तर गाईज, तुम्ही बघितलं मी पहिल्या बॉलला आउट झालो. तर ह्यांनी हे बघा, या क्रिशनी आणि ह्यांनी किती रन केले रे? 36 रन केलेत गाईज.
36.
36 केलेत. आता आम्ही चेस करणार आहेत, तर तसे आम्ही हारणारच आहेत, कारण की बॉलर चांगले नाहीत आमच्याकडं.
मी आहे, मी आहे. I am a best bowler of this society.
Guys, ओरमला याला येत नाही काय खेळता. आता मी कॅमेरा लावतो इथं. हे बघ, काय ओपनर आहे, काय खेळता येत नाही, पहिला बॉल आउट होतो. तर आता लावतो मी कॅमेरा टाइम लॅप्स. तर गाईज, इथं मॅच झाले, आम्ही जिंकलोय मॅच.
एवढं मारेल ना.
आम्ही मॅच जिंकलोय. हे बुरी तरीके से मॅच हार चुके है. तर आम्ही जिंकलोय, 25 रनांनी मॅच जिंकलोय. तर
I am so excited.
आता मी घरी जातो. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, शेअर करा.
आणि सगळं करा guys.
हा, आणि मी तुम्हाला भेटतो आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. तर मी जातो आता घरी. तर जय हिंद, जय शिवराय, जय शिवराय. चला, बाय.